कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि मित्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष वैभव आढाव यांची भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मित्र फाउंडेशनच्या वतीने सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत व्यापारी धर्मशाळा येथे जाहीर नागरिक सत्कार समारंभ उत्साहाच्या वातावरणात पार पडला. यावेळी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीन दादा कोल्हे, सुमित कोल्हे यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात वैभव आढाव यांचा सत्कार पुष्पहार, शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. त्यांच्या नेतृत्व गुणांची आणि समाज कार्यातील योगदानाची उपस्थिती मान्यवरांनी प्रशंसा केली. या प्रसंगी वैभव आढाव यांनी उपस्थितांचे आभार मानताना सांगितलं की भाजप पक्षाने जो विश्वास दाखवलाय त्याला मी प्रामाणिकपणे न्याय देईल. कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणे हेच माझे ध्येय असेल. कार्यक्रमाचे संयोजन मित्र फाउंडेशनच्या सदस्यांनी केलं होतं. यावेळी भाजपाचे जिल्हा पदाधिकारी, युवा मोर्चा पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
असतील, वृक्षारोपण असेल, शालेय साहित्याचं वाटप असेल, गणेश उत्सव असेल, दहीहंडी असेल, वेगवेगळे उत्सव सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करत असतात. क्रीडा स्पर्धा असेल, गुणवंतांचा सत्कार असेल, असे एक ना अनेक उपक्रम गेले काही वर्षात फाउंडेशननी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून सर्व पक्षीय मित्र परिवार बाल्याभाऊंना त्या ठिकाणी लाभलेला आहे आणि एक हक्काचा माणूस म्हणून ओळख संबंध तालुक्यामध्ये वैभव आढाव यांची झालेली आहे. मला विशेष वाटतं आजचा कार्यक्रम हा सगळ्या मित्रांनी पुढाकार घेऊन खरं तर आयोजित केलेला आहे आणि असे मित्र लाभणं याला सुद्धा नशीब लागतं. म्हणून मी सगळ्या मित्र फाउंडेशनच्या सदस्यांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो. नितीन दादांनी सकाळी माईंचा उल्लेख केला, माईंला घेऊन जायचं आहे. मी देखील लवकर निघाल्यामुळे माईंनी विचारलं कुठं निघाला, म्हटलं ते वैभव आढाव त्यांचा सत्कार आहे बाल्याभाऊ. त्याने कोण, आता मी म्हटलं काय सांगावं माईंला, तर तेवढ्यात मी म्हटलं आहे बाजार तळातला आहे. म्हणजे सुधाकर आढावांचा कोण, म्हटलं त्यांचाच मुलगा आहे म्हटलं. म्हणजे माईंपासनं साहेब असतील, दादा असतील, अगदी कौटुंबिक सदस्य म्हणून त्या ठिकाणी बाल्याभाऊ, त्यांचा परिवार असेल, कोल्हे परिवाराशी कायम एकनिष्ठ राहिलेले परिवार आहे. आणि म्हणूनच राजकीय कार्यक्रमाला आदरणीय नितीन दादा सहसा येत नाही, बोलत नाही, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुधाकर तात्यांनंतर म्हणजे चिरंजीवाला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून नितीन दादांचे देखील आभार व्यक्त करतो. एक कुटुंबातील हक्काचा सदस्य या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे, दिलेला आहे.
कोपरगाव शहर भाजपाच्या अध्यक्षपदी जी संधी दिली त्या संधी खरी मला आपल्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, माननीय बिपिनदादा कोल्हे, आमचे नेते विवेक भैया कोल्हे, सुमितदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही काम करण्याची संधी मिळालेली आहे. पण मी तरी म्हणजे माझी मला जी संधी मिळाली त्याचं मी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता हा मान मी जनतेच्या सेवेसाठी करणार आहे अशी माझी भावना आहे. आणि माझं थोडक्यात प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता आज कोपरगाव शहराचा अध्यक्ष झालेला आहे असं मी सर्वांच्या वतीने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही अध्यक्ष झालात, पण आता तरुण युवकांना खऱ्या अर्थाने वाव मिळू शकेल?
शंभर टक्के तरुणांमध्ये कायम वावरायची सवय आहे. गल्लीपासून कुठल्याही भागामध्ये जा, तरुण माझ्या परिचित आहे. जास्तीत जास्त मला ज्येष्ठांना भेटण्याची आता संधी मिळेल, त्यांचे प्रश्न जाणून घेण्याची संधी मिळेल, त्याकरता मी काम करेन.
संघटना जे आहे ते वाढीस आपण कशा पद्धतीने पुढचं युव आखणार आहात?
संघटन वाढीसाठी मी प्रत्येक प्रभागामध्ये बूथवर जे पूर्वीपासून जे भारतीय जनता पार्टीचं काम करणारे कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन त्यांच्या काही अडी अडचणी असतील त्या जाणून घेऊन मी इथून पुढचा प्रवास करणार आहे.